हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त अशी वेगळ्या पद्धतीने आळु वडी बनवलेली आहे आणि बघू शकता मस्त अशा लेयर्सही आलेल्या आहेत, भरपूर असे पदर सुटलेले आहेत आपल्या अळूवडीला आणि खायला इतकी सुंदर लागते, एकदम कुरकुरीत अशी आणि अगदी सोप्या पद्धतीमध्ये बनवलेली आहे. तर इथे मी आहे ना अळूची पानं घेतलेली आहेत आणि छान अशी कोवळी छोटी छोटी अशी पानं भेटलेली आहेत. आणि अळूची पानं घेताना आहेत ना हे असे लाल कलरचे देठ असतात ना ती पानं घ्यायची आणि आपण आता आहे ना पानांची देठं जी आहेत ना ती काढून घेऊयात. अगदी छोटी छोटी अशी पानं आहेत, सगळ्या पानांची आहे ना देठं छान अशी काढून घेणार आहे. आणि अळूची पानं आहेत ना, अळूच्या पानांना कूस असते, त्याच्यामुळे ना पानं स्वच्छ असे आहेत ना चोळून चोळून दोन ते तीन पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायची, बघू शकता. आणि अगदी वेगळ्या पद्धतीमध्ये दाखवलेली आहे. आपण नेहमीच रोल करतो, तर आता मी रोल न करताना छान अशी वडी बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. बघू शकता पानं छान अशी धुवून घेतलेली आहेत. आता एका ताटामध्ये ना आपण बेसन पीठ आहे ना बेसन पीठ घेऊयात. इथे आता माझं घरच्या डाळीचंच बेसन पीठ आहे, त्याच्यामुळे मी न चाळताच घेणार आहे. बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना लाल तिखट टाकूयात, हळद टाकणार आहे, धना पावडर, जीरा पावडर, अर्ध लिंबू घेतलेला आहे, लिंबाचा रस टाकणार आहे. आणि ही आळु वडी ना आंबट तिखट गोड अशी तीन चवीची बनवणार आहे, त्याच्यामुळे खायला ना एकदम भन्नाट अशी लागते. चवीनुसार मीठ टाकूयात. आता इथे मी ना चटणीचा वापर केलेला आहे, तुम्ही ह्या जागी ना मिरची आणि लसूणही वापरू शकता. आणि इथे आता अर्धा पेला पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा चमच साखर टाकणार आहे आणि साखर आपल्याला आहे ना विरघळवून घ्यायची आहे. बघू शकता मस्त अशी साखर ही आपली विरघळलेली आहे. आता आपण जे बेसन पीठ घेतलेले आहे, मसाले टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये साखर टाक साखरेचं जे पाणी आहे ना ते टाकणार आहे.
आणि छान थोडं थोडं पाणी घेऊन आहे ना पीठ छान असं आपण मिक्स करून घेऊयात. अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं. आपल्याला वडी बनवायची आहे, पीठ जास्त आपल्याला पातळ नाही ठेवायचं आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं, अगदी मीडियममध्ये ठेवायचं आहे. पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकणार आहे. छान असं एकजीव हे करून घेणार आहे. बघू शकता मस्त असं एकजीव झालेलं आहे पीठ. आता आपण आहे ना वडी बनवायला घेऊयात. बघू शकता इथे एक अळूचं पान घेतलेलं आहे आणि ह्या पद्धतीनं ठेवायचं आणि आता आपण त्याला बेसन पीठ लावून घेणार आहे. हे बघा, एकदम पातळ असं लावायचं, जास्त जाडही नाही लावायचं, सगळीकडे पसरवून व्यवस्थित. अगदी वेगळी पद्धत आहे आणि दिसायलाही सुंदर अशा दिसतात आपल्या अळूवडी आणि खायलाही खूप छान लागतात. आता आपण दुसरं पान ठेवूयात. आता एक पान सरळ ठेवायचं आणि एक पान असं उलटं ठेवायचं. सगळी पानं एकाच दिशेने नाही ठेवायचं, एक पान ह्या दिशेने, दुसरं पान उलट्या दिशेने असं ठेवायचं आणि पीठ लावून घ्यायचं आणि छान असं पातळ असं पीठ लावून घेऊयात आपण. बघू शकता अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. छान असं पीठ आपण व्यवस्थित असं लावून घेणार आहे. बघू शकता, बघू शकता बघा सगळे पानांना आहे ना आपण व्यवस्थित असं पीठ लावलेलं आहे. आता जे दोन्ही साईडला जे असे कोपरे निघालेले असतात ना पानांचे, ते आपण ह्या अशा पद्धतीने ना फोल्ड करायचे आणि तिथं व्यवस्थित असं आहे ना बेसन पीठ लावून घ्यायचं, म्हणजे हे ना छान असं चिकटून राहील, ओपन होणार नाही. बघू शकता असं व्यवस्थित असं फोल्ड करून आहे ना पीठ लावून घेतलेलं आहे. आता खालच्या साईडूनही आपण त्याच पद्धतीने ना जे पानांचे आपले कोपरे आहेत ना ते व्यवस्थित असं त्याला बेसन पीठ लावून घेऊयात. बघू शकता मस्त असं अगदी वेगळी पद्धत आहे ना.
तर ही पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की एक व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या पद्धतीने करून बघा, आळुवडी खूप सुंदर होते आणि अगदी झटपट. पाहू शकता आता इथे मी वडीची चाळण घेतली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि एका साईडला टोपही गरम करायला ठेवलेला आहे पाणी गरम करण्यासाठी. तेल लावून झालेलं आहे आता हे ना, आणि ह्याच्यावरती आता मी पांढरे तीळ टाकलेले आहेत, भरपूर असे पांढरे तीळ टाकलेले आहेत. आता आपण चाळणीमध्ये हे वडी ठेवून घेऊयात आणि ते पाणी हे छान असं गरम झालेलं आहे. आता त्याच्यावरती आपण ही चाळण ठेवूयात आणि पॅक बंद असं झाकण ठेवूयात आणि छान अशी पंधरा ते वीस मिनिट मीडियम गॅसवरती वडी आपण छान अशी शिजवून घेऊयात. बघू शकता वडी छान अशी आपली शिजलेली आहे. तर आता शिजलेली आहे ते कसं चेक करायचं, असं हाताने हलक्या हाताने दाबून बघायचं तर बघू शकता अजिबात आपल्या हाताला पीठ लागत नाही. ह्याचा अर्थ वडी आपली छान अशी शिजलेली आहे आणि एकदम थंड अशी करून घेतलेली आहे, एकदम थंड असं झालेले आहे. आता आपण कट करून घेऊयात. आता ह्याचे तुम्ही ना छोटेही तुकडे करू शकता, मोठेही करू शकता, पण मी मोठे मोठेच असे छान असे तुकडे करून घेणार आहे. पाहू शकता मस्त अशी आपली वडी शिजली की छान असं कट करतानाही छान हे येतं. वडी जर शिजली नाही तर सगळं बेसन पीठ असतं ना ते आपल्या सुरीला लागू शकतं. आता इथे कढईमध्ये तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं असं कडक गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण आता वडी छान अशी तळून घेऊयात. आणि वडी तळताना तेल आहे ना एकदम कडक असं गरम पाहिजे. दोन मिनिट झालं की आपण पलटी करून घेऊयात आणि गॅस एकदम मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती आपल्याला वडी ही तळायची आहे. वडी सोडताना तेल आपलं कडक असं गरम पाहिजे. वडी सोडल्यानंतर दोन मिनिटांनी गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती वडी छान अशी अलटी पलटी करून तळून घ्यायची. म्हणजे वडीला आहे ना आपल्या भरपूर असे लेअर्स सुटतात आणि आतपर्यंत वडी आपली छान अशी तळली जाते. बघू शकता छान अशा भरपूर अशा लेअर्स सुटलेल्या आहेत. मस्त अशी आपली खमंग कुरकुरीत वडी आपली ना तयार झालेली आहे. ह्याच पद्धतीने मी सगळ्या वड्या आहेत ना तळून घेणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने आळुवडी करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कशी झालेली होती. पाहू शकता मस्त कुरकुरीत अशी आळुवडी तयार झालेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.